राज्य सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन समितीची नुकतीच घोषणा झाली आणि त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं, कारण या समितीत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्थान देण्यात आलेलं नव्हतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह इतर काही मंत्र्यांचा समावेश असलेल्या या समितीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव नसल्याने त्यांना डावललं जात आहे का, असा प्रश्नही उपस्थित केला गेला. या पार्श्वभूमीवर उलटसुलट चर्चा रंगू लागल्याने आता राज्य सरकारकडून आपत्ती व्यवस्थापन समिती निवडीच्या निकषांमध्ये बदल करत या समितीत शिंदे यांना समाविष्ट केलं जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीत यापूर्वी मुख्यमंत्र्यांसह वित्त, महसूल, गृह, आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन यासह मदत आणि पुनर्वसन या खात्यांच्या मंत्र्यांचा समावेश असत. परंतु आता नगरविकास मंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनाही सदर समितीत समाविष्ट करण्यासाठी नियमांमध्ये आवश्यक ते बदल केले जाणार असल्याचं समजतंय. आधी मुख्यमंत्रीपद, नंतर काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद आणि आता आपत्ती व्यवस्थापन समितीवरून निर्माण झालेल्या राजकीय संघर्षामुळे एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा रंगत होती. यावर एकनाथ शिंदे यांनाही प्रश्न विचारला गेला, त्यावर ते काय म्हणाले पहा.
आज पालकमंत्र्याची बैठक नव्हती.
रायगडच्या संदर्भामध्ये आज एक बैठक.
रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर मिटेल.
परंतु कोणत्याच आमदारांना निमंत्रण नव्हतं.
ठीक आहे, काही आमदारांनी त्यांच्या ज्या काही भागातल्या सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात, त्याचाही अंतर्भाव मी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर आम्ही मिळून त्या आमदारांच्या सूचना, त्यांच्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्ही त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेऊ.
भाई, शहाजी राजेंच्या स्मृतीस्थळाची दुरावस्था कर्नाटकात झालेली आहे. तुम्ही कसं बघताय, काय नेमकं हे करा, कारण लोक आक्रमक झालेले आहेत.
त्यामध्ये शासन पूर्णपणे शासनाची जबाबदारी आहे. शहाजी राजांच्या समाधीचं स्मारकाचं दुरुस्ती झाली, दुरावस्था झाली आहे, तर त्या ठिकाणी शासन पूर्णपणे ती बाब गांभीर्याने घेईल.
भाई, तुम्हाला आपत्ती व्यवस्थापनाच्या मध्ये तुम्हाला घेतलं नाही, त्याच्यावर
मला माहित नाही, मला काही माहित नाही कुठ कधी आपत्ती व्यवस्थापन झालंय, आपत्ती कधी समिती झाली मला माहित नाही. पण मला एवढं माहित आहे, जिथं जिथं आपत्ती येते, जिथं जिथं आपदा येते, जिथं संकट येतं, जिथं महापूर येतं, तिथे एकनाथ शिंदे असतो.
तुम्हाला पुरस्कार मिळतोय महादजी शिंदे.
हा महापराक्रमी महादजी शिंदे यांच्या नावाचा पुरस्कार मला सरद या संस्थेने आणि अखिल भारतीय मराठी नाट्य साहित्य संमेलन यांच्या माध्यमातून त्यांनी देण्याचं ठरवलेलं आहे.
शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी असताना सुरू केलेल्या काही लोकप्रिय योजनांनाही आता सरकारकडून कात्री लावण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नव्या सरकारमध्ये शिंदेंचे पंख छाटण्याचं काम सुरू आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यावर एकनाथ शिंदे सविस्तरपणे काय बोलतायत हे पाहण्यासारखं असेल. शिवाय देवेंद्र फडणवीस यांचीही प्रतिक्रिया पाहण्यासारखी असणार आहे. पण तुमचं या साऱ्यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.